मनाची महाराष्ट्राचे कामगार मंत्री तथा सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार सुरेश भाऊ फळे यांच्या प्रयत्नातून तसेच माजी सरपंच तानाजी पाटील यांच्या पाठपुराव्याने ग्रामदैव श्री सिद्धेश्वर मंदिराला ब वर्ग तीर्थक्षेत्र दर्जा प्राप्त झाल्याने सलगरे ग्रामस्थानी पालकमंत्री सुरेश भाऊ खाडे यांच्या निवासस्थानी भेट घेऊन जंगी सत्कार केला माजी सरपंच तानाजी पाटील यांच्यासह सलगरे गावातील प्रतिष्ठित पदाधिकाऱ्यांना पालकमंत्र्यांनी पेढा भरवून याचा आनंद साजरा केला श्री सिद्धेश्वर मंदिर ब वर्ग दर्जा तीर्थक्षेत्रसह पालकमंत्र्यांनी सलगरी गावातील वर्षानुवर्ष प्रलंबित विविध रस्त्याच्या विकास कामासाठी दहा कोटी पेक्षा जास्त निधीचा उपलब्ध करून दिला आहे सलगरे सर्वांगीण विकासासाठी मुख्यमंत्र्यांनी महत्वपूर्ण भूमिका बजावल्याने पुन्हा पुन्हा पालकमंत्री म्हणून सुरेश भाऊ खाडे हे लाभावे अशी ईश्वर चरणी प्रार्थना तानाजी पाटील यांनी केली यावेळी सिद्धेश्वर मंदिर पुजारी नाथापा पुजारी सर्जेराव पाटील ग्रामपंचायत सदस्य रमेश सळके अरुण कांबळे अजितराव गुरुजी सचिन निंबाळकर मारुती गायपुरे बुर्लिंग हरगे, सचिन शिपुरे गणपती गुंडे यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते सलगर येथून सिद्धेश्वर मंदिर तसेच कवटे तालुक्यातील नांगुळे रामदेवत हजरत सय्यद पीर दगा आहे बवर्ग गिरीश महाजन यांचे पालकमंत्र्यांनी आभार मानले बरीच प्रकरणं आम्ही पाठवली होती शासनाकडे क वर्गातली ब वर्ग व्हावं बर्व वर झाल्यानंतर आम्हाला थोडासा पैसा जास्त मिळतो त्या पद्धतीनं विकास होतो त्या मंदिराचा आणि त्यांचं ग्रामदैवत आहे त्या ग्रामदैवता पद्धतीनं आपण ते करतो त्या पद्धतीनं आम्ही सलगरे आणि नांगोळी हे दोन गावाचा प्रस्ताव आम्ही टाकला होता आणि गिरीश गिरीश भाऊंचा मी आभार मानतो की त्यांनी त्या ते दोन्ही क्षेत्राला त्यांनी मान्यता दिली बहुवर्ग दर्जा दिला आणि त्यामुळं निश्चितच आता इथून पण बरेच काही फंड येतील त्यामध्ये ते यात्रा भरतात मोठ्या भरतात सुविधा भक्तजनांना सुविधा तयार होतील त्या दृष्टीकोन आमचा प्रयत्न असेल आम्ही पाच पाच कोटीचा प्रस्ताव पण आम्ही आम्ही टाकलेला आहे आणि तो प्रस्ताव आता मंजुरीच्या स्टेजवर असेल तो आणि तो ही मंजुरी होईल पैसे त्यामुळे तिथली व्यवस्था सगळी होईल अशा प्रकारचे प्लॉटलं बरेच आम्ही क वर्गामध्ये आम्ही घेऊन ब वर्गामध्ये घेऊन आम्ही बरेच मंत्री आता मंदिर आम्ही त्यामध्ये केलेलं आहे त्यामुळे सरगरगावचं ग्रामदैवत श्री सिद्धेश्वर या ग्रामदैवचा सिद्धेश्वरचा तीर्थक्षेत्र क्रमधून ब मध्ये समावेश करण्याच्या अनुषंगाने आपल्या सांगली जिल्ह्याचे लोकप्रिय पालकमंत्री आदरणीय सुरेश भाऊनी खास प्रयत्न करून या ठिकाणी ब व ब वर्गाचा दर्जा दिलेला आहे त्याचबरोबर सलगर गावामध्ये बी पी डी सी असेल थोडंसं बजेटचे रस्ते असतील मुख्यमंत्री ग्रामसडक योजना असेल या योजनेमधून अठरा कोटीचा निधी सलगर गावाला मोठ्या प्रमाणामध्ये दिलेला आहे त्याबद्दल गावच्या ग्रामस्थांच्या वतीनं आज भाऊंना त्या ठिकाणी हार घालून आणि गोड पेढे भरून या ठिकाणी त्यांचा सत्कार केलेला आहे वास्तविक खरोखरच या ठिकाणी सलगरगावचा जो काय विकासाच्या बाबतीमध्ये थोडंसं जरा गेल्या अनेक वर्षामध्ये निधीची कमतरता जाणवत होती ती उणीव या ठिकाणी सुरेश भाऊनी या गेल्या चारशामध्ये मा भरून काढलेल्या आहे